हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. भव्य तुझी राम भक्ती दिव्य तुझी काया. भव्य तुझी राम भक्ती दिव्य तुझी काया. बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हादरली ही धरणी थरथरले आसमान. हादरली ही धरणी थरथरले आसमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. लक्ष्मणा आली मूर्छा लागुनिया बाण. लक्ष्मणा आली मूर्छा लागुनिया बाण. दुर्नागिरीसाठी राया केले सौडान. दुर्नागिरीसाठी राया केले सौडान. तळहातावर आला घेऊनी पंच प्राण. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. सीतामाई शोधासाठी गाठिली सलंका. सीतामाई शोधासाठी गाठिली सलंका. तिथे रामनामाचा रे वाजविला डंका. तिथे रामनामाचा रे वाजविला डंका. दैत्य खवळले सारे परिहासले रे बिभीषण. दैत्य खवळले सारे परिहासले रे बिभीषण. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. नवरत्नाचा हार तुला जानकीने घातला. नवरत्नाचा हार तुला जानकीने घातला. पाहिले समोती फोडून राम कुठे आटला. पाहिले समोती फोडून राम कुठे आटला. फाडून आपुली छाती दाविले प्रभू भगवान. फाडून आपुली छाती दाविले प्रभू भगवान.
एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. आले किती गेले किती संपले भरारा. आले किती गेले किती संपले भरारा. तुझ्या रामनामाचा रे अजूनी दरारा. तुझ्या रामनामाचा रे अजूनी दरारा. धावत ये लवकरी आम्ही झालो रे हैराण. धावत ये लवकरी आम्ही झालो रे हैराण. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. भव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी सेवा. भव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी सेवा. तुझे भक्त आम्ही सारे उपाशी का देवा. तुझे भक्त आम्ही सारे उपाशी का देवा. धावून ये लवकरी कंटासी आला प्राण. धावून ये लवकरी कंटासी आला प्राण. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान.